म्हसवडमध्ये मुसळधार पावसाने mhaswad शहरात अक्षरशः थैमान घातले. व्यापारी पेठांमध्ये, शिंगणापूर चौक ते बसस्थानक परिसरापर्यंत पावसाचे पाणी वेगाने शिरले. अनेक दुकानात माल पाण्यात बुडाला, लाखोंचे नुकसान झालं आणि व्यापारी वर्ग हतबल झाला. आयुष्यभराच्या कष्टाने उभारलेली दुकानं एका तासाच्या पावसाने पाण्यात वाहून गेल्यासारखी झाली. व्यापाऱ्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. “सगळं संपलं…” अशी हताश हाक पावसाच्या गोंगाटातही ऐकू येत होती. या गंभीर परिस्थितीत ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांनी व्यापाऱ्यांना एकटं सोडलं नाही. भर पावसात रात्री उशिरा ते स्वतः म्हसवडमध्ये दाखल झाले. शहरातील पूरग्रस्त रस्त्यांवरून चालत त्यांनी व्यापाऱ्यांच्या दुःखाला हात लावला, त्यांच्या वेदना ऐकल्या. यावेळी प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. व्यापाऱ्यांच्या डोळ्यांतील अश्रू पाहून मंत्री गोरेंनी तात्काळ पंचनामे करा आणि मदत द्या, अशा थेट सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. यासोबतच त्यांनी खरी कारणंही स्पष्ट केली. गटारांची साफसफाई न होणे आणि गटारांवरचे अतिक्रमण. तातडीने अतिक्रमण हटवा आणि भविष्यात व्यापाऱ्यांना अशी वेळ येऊ देऊ नका, असा कठोर इशारा नगरपालिकेला दिला. भर पावसात व्यापाऱ्यांचे उद्ध्वस्त स्वप्न पाहून मंत्री jaykumar gore स्वतः भावूक झाले. त्यांनी व्यापाऱ्यांना धीर देत सांगितलं, “तुम्ही एकटे नाही, सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.”
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.